विविध मागण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील 6000 शिक्षकांचा मोर्चा धडकला जिल्हाधिकारी कार्यालयावर. 15 मार्च आणि 5 सप्टेंबर 2024 रोजी काढलेले शासन निर्णय मागे घेण्यात यावे, मुख्यालय राहण्याच्या अटी मागे घेण्यात याव्या, सातवा वेतन आयोगातील त्रुटी दूर करा, अशैक्षणिक कामे देऊ नये, जुनी पेन्शन योजना लागू करा, विद्यार्थ्यांना तात्काळ गणवेश द्या, ऑनलाईन कामे बंद करा यासह इतर मागण्यासाठी जिल्हा परिषद, नगर परिषद शाळेतील शिक्षकांनी आज 25 सप्टेंबर रोजी सामूहिक रजा घेत दुपारी 1 वाजता बुलढाणा येथील जिजामाता प्रेक्षागारापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा काढला. आजच्या या आंदोलनात जिल्ह्यातील 1300च्या वर शाळेतील जवळपास 6000 शिक्षक सहभागी झाले होते. यावेळी शिक्षक समन्वय समितीच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या मागण्यांचे निवेदन सादर केले. मागण्या मंजूर ना झाल्यास 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीपासून तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला आहे.
आज सर्व राज्यातील समन्वय समितीने एकाच दिवशी संपूर्ण राज्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा पुकारलेला आहे. 15 मार्च 2024 रोजी शासनाने संच मान्यतेच्या बाबतीमध्ये एक शासन निर्णय काढला आणि 5 सप्टेंबर शिक्षक दिनाच्या दिवशी सुद्धा एक असा अन्यायकारी शासन निर्णय काढला. त्या शासन निर्णयानुसार गोरगरीब मुलांचे जे शिक्षण आहे ते धोक्यात आलेले आहे. मराठी शाळा बंद पडण्याचं धोरण या शासन निर्णयातून सिद्ध होत आहे. सर्व शिक्षकांनी या ठिकाणी एकजूट दाखवून या ठिकाणी त्यांनी आपल्या मागण्या या ठिकाणी मांडत आहेत. यामध्ये प्रमुख मागण्यामध्ये 15 मार्च 2024 आणि 5 सप्टेंबर 2024चे जे शासन निर्णय आहेत ते मागे घ्यावे, मुख्यालयाच्या ज्या अटी आहेत त्या मागे घेण्यात याव्या, त्याचप्रमाणे सातव्या वेतन आयोगातील काही त्रुटी आहेत त्या सुद्धा शासनाने सोडवाव्यात. त्याचप्रमाणे बऱ्याच दिवसापासून जी प्रलंबित मागणी आहे जुनी पेन्शनची, वारंवार शिक्षक या ठिकाणी आंदोलन करतात आणि या आंदोलनाला कुठल्याही प्रकारची शासन दाद देत नाही. म्हणून आज या ठिकाणी सर्व राज्यातील कर्मचारी एकजुटीने या ठिकाणी आलेले आहेत. राज्यातील कर्मचारी त्यांच्या त्यांच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आलेले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सर्व समन्वय समितीच्या वतीने पुकारलेल्या या आंदोलनामध्ये सर्व प्राथमिक, माध्यमिक शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी यामध्ये आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी विनंती केलेली आहे.
पुढची भूमिका काय असणार आहे?
जर या मधल्या काळामध्ये शासनाने आमच्या जर मागण्या मान्य केल्या नाही तर 2 ऑक्टोबर पासून आम्ही आमरण उपोषण किंवा कुठले साखळी उपोषण त्या ठिकाणी करणार आहोत. म्हणून मी शासनाला या ठिकाणी इशारा देऊ इच्छितो की आमच्या मागण्या लवकरात लवकर त्यांनी मान्य कराव्या, अन्यथा आम्ही 2 ऑक्टोबर पासून महात्मा गांधी यांच्या जयंतीपासून आम्ही आंदोलन पुकारणार आहोत.
आज बुलढाणा जिले की सभी स्कूल के जो टीचर्स काम करते हैं, उन्होंने एक दिन के लिए सामूहिक रजा डाली है और जिला अधिकारी कार्यालय पर अर्जदार देने के लिए आए हैं, जिसमें टीचर्स लोगों की बहुत सी डिमांड है, जिसमें सबसे पहली डिमांड ये है कि उनके मुख्यालय रहने की अट रद्द की जाए. दूसरी डिमांड ये है कि जो वेतन श्रेणी में जो तफावत है, विषय शिक्षकों की, तो उनको सरसकट वेतन श्रेणी दी जाए. तीसरी, जुनी पेंशन योजना का जो रखलेला समस्या है, वो समस्या सॉल्व की जाए. तीसरा, शैक्षणिक काम जो है, ऑनलाइन काम बहुत ज्यादा किए जा रहे हैं, वो बंद किए जाए. तो चौथा विषय है 15/3/2024 का जो संच मान्यता का शासन निर्णय है, वो रद्द किया जाए पूरा पूरा. और उसके बाद जो टीचर्स लोगों के ऊपर ऑनलाइन कामों की भरमार की जा रही है, जिससे बच्चों को जो सिखाने का जो वक्त है, वो उसमें ऑनलाइन कामों में जा रहा है, तो वो काम बंद किया जाए. इस तरह बहुत सारी डिमांड है हमारे टीचर्स लोगों की, जो आज हमारा समन्वय समिति के जो जिला अध्यक्ष लोग हैं, सारी संगठनाओं के सब मिलकर और माननीय जिलाधिकारी साहब इनको निवेदन देने वाले हैं.
आज एक दिवसीय मोर्चासाठी उपस्थित सर्व शिक्षक बांधवांनी एक दिवसीय मोर्चा जो काढलेला आहे, तो शिक्षकांवर होणाऱ्या अशैक्षणिक कामाचा भडीमार, मुख्यालयाचे अट रद्द करण्यासाठी, अशैक्षणिक कामं रद्द करण्यासाठी, त्याचप्रमाणे जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी, तसेच विविध GR संदर्भात विविध GRचा विरोध करण्यासाठी आजचा हा मोर्चा लावलेला आहे. त्याचप्रमाणे वाडे वस्तीवर ज्या 20 पटसंख्येच्या आतल्या ज्या शाळा आहेत, त्या बंद करण्याचा घाट जो शासनाने घातलेला आहे, त्याच्या विरोधात हा मोर्चा आहे आणि मोर्चाला बहुसंख्य नागरिक उपस्थित आहेत.
आज सभी संगठना समन्वय समिति की तरफ से एक दिन का छुट्टी डालकर आंदोलन किया जा रहा है. लगभग बुलढाणा जिला की 1300 से भी ज्यादा स्कूलें आज कंप्लीटली बंद है और ये इसलिए बंद है दोस्तों कि हमारे ऊपर कम से कम ये 2 साल से बहुत ज्यादा अन्याय अन्याय हो रहा है. और हमारी जो दो तीन मुख्य मांगे हैं, वो ये है कि हमारे को ओल्ड पेंशन है, हमको ओल्ड पेंशन ही चाहिए, दूसरी कोई पेंशन पे हमारा हमको सहमति नहीं है. जो अभी यूपीएस लागू हुआ है, वो यूपीएस भी हम इनकार करते हैं. मेरे सरकार से यही डिमांड है कि वो हमको ओल्ड पेंशन दे और जो हमारे को आए दिन अशैक्षणिक काम है या शैक्षणिक काम भी होती है, लेकिन ये पोर्टल पे जाओ, ये अपलोड करो, ये ऑनलाइन के काम करो, इसके लिए आप लोग अलग से कोई अगर नॉन टीचिंग स्टाफ देते हैं तो हम उसके लिए हमारा उसका कोई विरोध नहीं है, लेकिन शिक्षकों को सिर्फ पढ़ने के लिए जवाबदारी दी जाए, पढ़ाने की जिम्मेदारी दी जाए, वो दूसरा काम नहीं करेंगे. ये हम आज जो आंदोलन कर रहे हैं, ये हम शिक्षक लोग कर रहे हैं, लेकिन हमारा सिर्फ इसमें स्वार्थ हमारे शिक्षकों का ही नहीं, इसमें सभी समाज, सभी घटक, जो बच्चे हैं, तुलबा है, पालक है, हर तरह के लोगों का सहभाग ये आज के मोर्चे में भी है. और हम जो है हमारी लड़ाई नहीं लड़ रहे, हम बच्चों के लिए लड़ाई लड़ रहे. दोस्तों, आज हम एक बार सरकार को और हम विनंती कर रहे हैं, कोई चेतावनी नहीं देते, आज हम ये विनंती कर रहे हैं कि हमारी ये डिमांड जल्दी से जल्दी पूरी की जाए, नहीं तो आने वाले वक्त में हम दिल्ली, मुंबई भी आएंगे और हम यहाँ तक कि हमको कोई बुरा कदम उठाने के लिए मजबूर ना करे सरकार. मैं यही बोलकर मेरे दो शब्द खत्म करता हूँ.